आज आपण हिरव्यागार मटारची छान अशी चटपटीत रेसिपी बनवणार आहोत. नवीन रेसिपी आहे, यूट्यूबवर सर्वात प्रथम अपलोड होत आहे. मला नाही वाटत कोणी दाखवलेली असेल. अशा छान हिरव्यागार भाजलेल्या मटारची चटपटीत रेसिपी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी छान असे ताजे मटारच्या शेंगा आणलेल्या आहेत. ह्या मटारच्या शेंगा आता आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मटारच्या शेंगा भाजण्यासाठी एकतर तुम्ही तव्याचा वापर करू शकता किंवा अशी तुमच्याकडे जाळी असेल त्या जाळीवर तुम्ही ह्या शेंगा ठेवून भाजू शकता. दोन्ही पद्धतीने तुम्ही ह्या शेंगा भाजून घेऊ शकता. जितक्या मावतील तितक्या शेंगा मी ह्या जाळीवर ठेवून घेतलेल्या आहे. गॅस चालू करायचा, मोठा ठेवायचा किंवा मीडियम ठेवायचा आणि छान ह्या शेंगा दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायच्या आहेत. मस्त स्मोकी फ्लेवर येतो ह्यातले जे मटार आहेत त्या मटारच्या दाण्यांना. आणि जी रेसिपी आपण पुढे तयार करणार आहोत ती तयार केल्यानंतरच अतिशय मस्त अशी छान रेसिपी तयार होते आणि हेल्दी रेसिपी आहे, छान पौष्टिक रेसिपी आहे. जशा तुम्ही शेंगदाण्याचे दाणे जे शेंगा भाजून खातो आपण, नंतर हिरवे हरभरे ते भाजून खात असतो. आज आपण मस्त अशा हिरव्यागार मटार जे आहेत त्यांच्या शेंगा देखील भाजून एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. तर या शेंगा ज्या आहेत त्या पलटून घेऊ आणि दोन्ही साईडने ह्या शेंगा आपल्याला मस्त भाजून घ्यायच्या आहेत. ज्या भाजल्या गेल्या त्या काढून घ्यायच्या आहेत डिशमध्ये आणि बाकीच्या शेंगा पण अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता मी ह्या जितक्या मावतील तितक्या 2-3 बॅचने ह्या शेंगा भाजून घेणार आहेत. ते ज्या भुईमुंगाच्या शेंगा असतात त्या तरी भाजायला वेळ लागतो, परंतु ह्या ज्या मटारच्या शेंगा आहेत ना त्या अगदी 1.5 ते 2 मिनिटामध्ये भाजून होतात आणि लवकर पटकन भाजल्या जातात आणि खूप छान लागते याची मटारच्या दाण्यांची चव. तर अशा पद्धतीने मी सगळ्या 2-3 वेळेस करून मटारच्या शेंगा भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्या शेंगांमधले मटारचे दाणे आपण काढून घेणार आहोत. एखाद्या वाटीमध्ये आता आपण हे दाणे काढून घेऊया. छान मस्त असा स्मोकी फ्लेवर आलेला आहे ह्या दाण्यांना. असेच जरी खाल्ले तरी खूप छान लागतात, जसे आपण शेंगा खातो तशा पद्धतीचे हे दाणे तुम्ही खाऊ शकता. तर सगळे दाणे काढून घेऊया. तर सगळे दाणे या ठिकाणी मी काढून घेतलेले आहेत. मटारचे भाजलेले दाणे या ठिकाणी मस्त शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये काळं मीठ टाकायचं चवीप्रमाणे, चाट मसाला टाकायचा चवीप्रमाणे, लाल मिरची पावडर टाकायची आहे चवीप्रमाणे, मस्त असा लिंबूचा रस टाकायचा आहे चटपटीतपणा येण्यासाठी. भाजलेल्या मटारची चटपटीत अशी रेसिपी आहे. मस्त मटार, हिरव्या मटारचे चाट म्हटलं तरी चालेल. भाजलेल्या मटारचा चाट या ठिकाणी आपण तयार करत आहोत. सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे आणि चटपटीत असे मटार या ठिकाणी तयार झालेले आहे. अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी, नवीन रेसिपी आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया.
त्याच्यावर छान अशी लिंबूची फोड ठेवूया. तुम्हाला लागली तर तुम्ही टाकू शकता. आणि काही शेंगा मी बाजूला काढून ठेवलेल्या आहेत त्या ठेवूया. अगदी मस्त छान असं त्याला लूक आलेला आहे आणि बघूनच खावंसं वाटेल इतकी छान ही डिश तयार झालेली आहे. भाजलेल्या मटारचा चटपटीत चाट या ठिकाणी तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.